शेतकरी मित्रांनो, वाशिम शेतकरी आलेले आहेत आपलं नियोजन आणि आपला हळदीचा प्लॉट बघण्याकरता. 28 आपलं 25 मेचं लागवड आहे आपली आणि जवळपास 84 दिवस झालेले आहेत आणि प्लॉट बघू शकता तुम्ही, हा असा डेव्हलप झालेला आहे. नमस्कार सर,
नमस्कार.
तुमचा परिचय द्या आणि आपल्याला कसा काय वाटला प्लॉट त्याबद्दल थोडी माहिती द्या.
मी दिलीप देशमुख, हिवरा गणपती इथून आलेलो आहे. मी पण हळद लागवड केलेली आहे 1.25 एकरमध्ये आणि माझेसुद्धा हळदीला मार्गदर्शन ज्ञानेश्वर भाऊ यांचंच लाभलेलं आहे आणि प्रत्यक्ष यांचा प्लॉट बघण्यासाठी आज आलो. म्हणलं कशी क्वालिटी काय आहे बघा, तर अत्यंत उत्कृष्ट असा प्लॉट यांनी डेव्हलप केलेला आहे. ग्रीनरीसुद्धा चांगली आहे आणि वाढसुद्धा व्यवस्थित आहेत आणि फुटवेसुद्धा फुटायला चांगल्या प्रकारे सुरुवात झालेली आहे.
बरोबर.
आणि याच्यावर विशेष म्हणजे कोणत्याही प्रकारचा रोग नाही आहे, कोणत्याही प्रकारचं असे.
सर, याचे आपण खालून बघितलं तर मातीपासून जर बघितलं तर फोटो वगैरे कसे काय वाटले तुम्हाला?
हां, फुटे तर छान आहेतच आहेत, परंतु याची जवळपास पांढऱ्या मुळ्या ज्या आहेत ह्या पांढऱ्या मुळ्या 2-2 2.5-2.5 फूट अंतराने याने पांढऱ्या मुळ्याने हे अंतर कव्हर केलेलं आहे.
हे बघा शेतकरी मित्रांनो,
या इकडल्या साईडनं सुद्धा इथपर्यंत आलेले आहेत, या साईडचे सुद्धा इथपर्यंत आलेले आहेत. आणि पांढऱ्या मुळ्या ह्या कोणत्याही पिकासाठी असेल किंवा झाडासाठी अपटेकिंग पॉवरसाठी खूपच आवश्यक आहेत.
बरं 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 बरं, तुम्ही फोटो बघितले का?
आणि ह्या याने खूप डेव्हलप.
फुटव्याची वाढ कशी काय वाटली तुम्हाला?
हां, फुटे सुद्धा काही काही फुटे तर मातृकंद जेवढे आहेत त्याच्या फुटे एवढ्याला आहेत.
बरोबर, हे बघा, हे फोटो आहे जवळपास मातृकंदाच्या लेवलला आलेला आहे.
हो हो हा, लेवलला काही काय आलेलं आहे तिकडे बघा.
आणि हे बघू हां, 5-6 5-6 फुटवे आलेले बघा.
नाही, तिकडे बघितलं ते चांगले चांगले होते तिकडे. हा, पाच सहा पाच सहा फुटे येऊन ते समजा पूर्ण
आता हे पूर्ण फुटवे आहेत बघा, हे या पलीकडचे बघा, हे 1 2 3 4 5
आणि मातृकंदासारखेच डेव्हलप झालेले आहे.
आणि हे कंद पण बघा, स्टंपची जाडी बघा कशी.
स्टंप जाडी सुद्धा चांगली आहे आणि विशेष म्हणजे यांची ग्रीनरी खूप छान आहे.
ग्रीनरी आपण मग तो एखाद्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं आपण की केळाच्या पानासारखी आपली क्वालिटी आहे, तर तुम्हाला वाटतं का प्रत्यक्षात केळाच्या पानासारखी आहे म्हणून?
आता सध्या तर नाही, पण आणखीन वाढ झाल्यावर.
नाही ना, म्हणजे आपण एवढं केळाच्या पानासारखं बनणारच नाही, पण आपण त्या टाईपमध्ये आता बघा, हे बघा किती झाली याची, हात लावून बघा एका इतीचं.
हो, पण त्या टाईपचं. हो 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 हो, जसं लहान लहान केळीचा कंद असतो त्या पद्धतीनं निश्चितच डेव्हलप झालेले आहे. हो हो, छान आहे.
आणि नियोजन लावत असते आमिषाला की ते अंडे घालत असते आळी, बरोबर 100% घालते, कारण त्या प्रजनन क्रिया जास्त वाढलेली असते त्या टायमात.
हो हो, अंडी हो, त्या दरम्यान त्यांना अनुकूल वातावरण असते अंडी घालण्यासाठी, उबवण्यासाठी आणि म्हणून अमावस्याला कोणतेही कीटक पतंग असेल ते अंडी घालतात आणि पुढची पिढी तयार करतात.
हां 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 हां, बरोबर बरोबर, हो हो. तर त्याचं कसं राहते मग त्या टायमात आपण स्प्रे घेतला तर चांगलंच.
हो,
तसं वातावरण असं जर कंडिशन असली त्याला वातावरण म्हणजे अनुकूल जर असलं वातावरण तर आपल्याला 15 दिवसाला स्प्रे घ्यायला पाहिजे.
अनुकूल असलं. हो हो, घ्यायला पाहिजे.
पण तुम्हाला सांगतो काय काय शेतकरी याच्यामध्ये 15 दिवसाला नाही, महिन्याला पण स्प्रे घेत नाहीत.
नाही.
म्हणजे त्यांना थोडं माहिती नसावं किंवा काय या गोष्टीमध्ये. कंदमाशी तुम्हाला सांगतो, कंदमाशीचा पण खूप धोका असते आपल्याला.
हो,
कंदमाशीनं समजा आपला कंद कुठं उघडा असला तर तिथं ते अंडे घालते आणि त्यांना अंडे घातल्यानंतर मग ते आपल्याला ते सड लागते, कंद सड लागते, त्याच्यानंतर मग ते कवर होणं खूप अवघड आहे.
कनमासीला सड लागते, कणसड लागते.
मग त्यासाठी सुरुवातीला आपण जर नियोजन केलं
हो, सुरुवातीलाच नियोजन केलं.
खूप छान प्लॉट आहे.
बघू शकता, हा पूर्ण 1.5 एकराचा प्लॉट आहे आपला. तर नियोजन कसं आहे, आपलं जैविक निविष्ठा वापरतो आपण, ते महत्त्वाचं आहे.
हो, जैविक निविष्ठा वापरून डेव्हलप केलेला आहे.
हां, म्हणजे आपल्याला प्रिव्हेंटिव्ह प्रोसेस, म्हणजे प्रिव्हेंटिव्ह आपण जर इलाज केला तर आपल्याला त्या गोष्टी म्हणजे खर्च करायच्या गोष्टी आणि ते कसं खर्च करून पण कंट्रोल नाही होत गोष्टी.
हो हो खर्च
चालेल, धन्यवाद.
10 वर्षापासून हळदीचं उत्पादनही घेतात आणि कृषी निविष्ठा सुद्धा यांच्याकडे जैविक पद्धतीच्या.
बरोबर. बरोबर. आता तुम्ही आता जरा उशिरा सोडले आपले प्रोडक्ट, बरोबर?
हां, उशिरा सोडले.
तर तुम्हाला अजून अनुभव जसा पाहिजे तसा आला नाही.
नाही, अजून आला नाही, पण प्रत्यक्ष मी यांचं शेत बघण्यासाठी आलो. म्हणजे नेमके यांनी कसं याच्यावर नियोजन केलं त्या हिशोबाने मी आज पाहायला आलो.
नियोजन केलं.
मी आता 2-3 दिवस अगोदर त्यांचे प्रोडक्ट घेऊन ड्रिपनं सोडले आणि आताच म्हणजे आमची आताच ओळख झाली, <laughs> मुलाखत आता झाली, म्हणजे 2-3 दिवस अगोदर झाली आणि त्यावेळेस मी घेतले ते प्रोडक्ट यांचे आणि मी आज ते 2-3 दिवसापासून
बरोबर. हो हो हो. बरोबर बरोबर. आता महत्त्वाचं सांगायचं म्हणजे याला जवळपास 85 दिवस झाले, पण आपण फक्त एक बेसोडोस टाकलेला आहे याच्या अगोदर आणि 2 ड्रिचिंग केलेले आहेत. जास्त का आपण त्याला काही निविष्ठा वगैरे वापरल्या नाहीत.
वापरले. नाही
तर त्या पद्धतीनं तुम्हाला कसं काय वाटलं, म्हणजे प्लॉटबद्दल तुम्ही समाधानी आहे का नाही?
नाही नाही, समाधानी, समाधानी, एकदम समाधानी. आणि ह्या पान हे मेन निघत आहे पेन, हे पान, हे पण पोंगे एकदम असे पॉवरफुल पोंगे आहेत की असं वाटते की एकदम असे स्ट्रॉंग आहेत.
बरोबर. पोंगे पोंगे जे हां, एकदम क्वालिटी आहे, म्हणजे एकदम जबरदस्त असे जाडी वगैरे.
क्वालिटी क्वालिटी क्वालिटी, जाडी वगैरे त्यांची, हे स्ट्रेंथ असे स्ट्रॉंग आहेत.
हां, स्ट्रेन.
हां
आता याला कसं झालं, पाऊस पडला आणि थोडं क्वालिटी डाऊन झाल्यासारखं दिसत आहे.
हां हां
म्हणजे पाऊस पडल्यानंतर काय होते की थोडं झटका लागतेच पिकाला, म्हणजे प्रकाश संश्लेषण क्रिया मंदावते.
पिकाला मंदावते पावसामध्ये.
हां, त्याच्यानंतर आपला आता दुसरा डोस गेला आणि आता पाऊस उघडल्यामुळं याची प्रोसेस थोडी वाढते. आपण याच्यावर सिलिकॉन चा स्प्रे घेतलेला आहे, निओसिल, स्वरूप कंपनीचं निओसिल येते. त्याच्यानंतर आपण क्युनालफॉस 25 मिली वापरलेले 20 लिटरसाठी आणि एक प्रोबियॉन ॲग्रिसर्च कंपनीचं टॉनिक येते बघा.
आणि बुरशीनाशकामध्ये काय वापरलं?
बुरशीनाशकामध्ये सुरुवातीला अल्ट्रागॉल वापरलं, त्याच्यानंतर साप पावडर वापरलं.
हां,
याच्यावर आपण आतापर्यंत फक्त 2 स्प्रे घेतलेले आहेत.
2 स्प्रे दिले.
तर सुरुवातीला आपण जे मायक्रोडन एक्सिड नावाचं आहे ते ॲग्रिसर्च कंपनीचं, तर त्याचा आपण स्प्रे घेतलेला आहे.
आणि हे ह्युमिकचा वापर केला का सर?
ह्युमिक नाही, आपण आतापर्यंत ह्युमिकाला म्हणजे आपण जेव्हा दुसरी ड्रिचिंग केली तर त्या ड्रिचिंगसोबत थायोग्रीन 3 किलो, सल्फर मायक्रोना 2 किलो आणि ह्युमिक म्हणतात ते पोटॅशियम ह्युमेट लिओनार नावाचं घटक येते, तर ते आपण अर्धा किलो सोडलेलं आहे.
म्हणजे ह्युमिक असं तुम्ही जे
ह्युमिक म्हणजे ते 95%वालं आहे पोटॅशियम ह्युमेट, ते सोडलेलं आहे.
हां, ते पोटॅशियम ह्युमिक.
हां, जर आपण रुटांचा सोडलं, त्या रुटांचा सोडल्यामुळं आपल्याला जास्त ह्युमिकची गरज पडली नाही.
आणि सर नाही स्प्रेद्वारे दिला काही तुम्ही ह्युमिक?
नाही नाही नाही, ह्युमिक वगैरे काहीच नाही, फक्त आपलं मायक्रोन्यूट्रन एक्सिड नावाचं, त्याच्यानंतर प्रोबियॉन टॉनिक, त्याच्यानंतर ओरसील आपलं स्टिकर येते.
हां, टॉनिक नाही नाही, स्प्रेमध्ये एवढे प्रोडक्ट दिले.
हां, स्प्रेमध्येच. हां, म्हणजे 4 प्रोडक्ट आपण स्प्रेमध्ये घेतलेले आहेत.
हां, आणि तिच्यासोबत
म्हणजे आपलं स्टिकर आलं, एक्सिड आलं आणि त्याच्यानंतर क्युनॉलफॉस आलं आणि बुरशीनाशक.
आणि हां, बुरशीनाशक 4 कंटेन दिले.
हो. आणि दुसऱ्या स्प्रेमध्ये फक्त आपण बुरशीनाशक चेंज केलं, स्टिकर तर आपण तेच वापरलं आणि दुसऱ्या स्प्रेमध्ये आपण सिलिकॉन वापरलं.
हो. सिलिकॉन वापरलं. आणि हे दिलं कंटिन्यू ठेवलं का प्रोफेनोफॉस दिलं?
स्वरूप कंपनी. नाही, पहिल्या वेळेस आपण प्रोपेक्स सुपर मारलं 20 लिटरला 20 मिली.
हम्म, हम्म.
त्याच्यानंतर आपण प्रोपेक्स सुपरच्या जागेवर आपण क्युनॉल फास घेतलं.
वापरलं, दुसऱ्या स्प्रेमध्ये
हां. आता डबल आपण स्प्रे घेणार, त्यावेळेस आपण प्रोपेक्स सुपर वापरणार.
बरं, त्याचं फवारण्याचं नियोजन अमावस्या पौर्णिमा असते का तसं काय नाही?
नाही, ते कसं राहते माहिती आहे का, किती म्हणजे आपण कृषीचा सल्ला त्या हिशोबाने बघितला आपण तर ते कसं राहते की
हां, हां. यांनी जैविक पद्धतीने करतात, म्हणजे कोणत्याही प्रकारचा रासायनिक निविष्ठाचा वापर न करता म्हणजे
हां. उत्कृष्ट दर्जाचे आपण प्रोडक्ट वापरतो आणि शेतकऱ्यांना पण वापरायला सांगतो.
हो.
तर तुम्ही काय म्हणता शेतकऱ्यांना नियोजनाबद्दल?
नियोजन चांगलं आहे आणि उत्कृष्ट असं.